माणसाच्या जीवनात जेव्हा दुःख येतं तेव्हा पहिला प्रश्न माणूस विचारतो की दुःख मलाच का? Why me? माझ्या जीवनामध्ये दुःख का? देव मलाच का प्रॉब्लेम्स देतो? ह्यासाठी Arthur Ashe, a great international tennis player, यांचं उदाहरण एक क्लासिकल उदाहरण आहे. जगामध्ये अत्यंत प्रभावी उदाहरणांपैकी हे एक उदाहरण आहे. अगदी जरूर ऐका. टेनिसच्या जगामध्ये चार मुख्य टुर्नामेंट होतात, Australian Open, Wimbledon Open, French Open आणि यू एस ओपन. या चार मुख्य टुर्नामेंटपैकी आर्थर ॲश यांनी तीन टुर्नामेंट जिंकलेल्या होत्या, Australian Open, U S Open आणि विम्बल्डन ओपन. म्हणजेच तीन वेळेला ते वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकलेले होते. आता एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये जेव्हा ते छत्तीस वर्षाचे होते तेव्हा त्यांची हार्ट सर्जरी झाली आणि या हार्ट सर्जरीमध्ये त्यांना जे रक्त दिलं गेलं त्या रक्तामधून त्यांना एच आय व्ही पॉझिटिव्ह झाला. तेव्हा त्यांच्या चाहत्यांनी हे खूप दुःखदायक झालं, हे तुमच्याबरोबरच का झालं असं लिहायला सुरुवात केली. त्याला भरपूर पत्र लिहायला सुरुवात केली, पण त्यांनी कुणाच्याच पत्राचं उत्तर दिलं नाही. मात्र एका पंधरा वर्षाच्या मुलाने त्यांना पत्र लिहिलं होतं की परमेश्वराने तुमच्याबरोबरच असं का केलं, परमेश्वराने तुम्हालाच हा आजार का दिला? तेव्हा फक्त त्या पंधरा वर्षाच्या मुलाला आर्थर ॲश यांनी उत्तर दिलं आणि ते उत्तर अजरामर झालं. आजही ते उत्तर विम्बल्डनमध्ये सेंट्रल टेनिस कोर्टच्या मुख्य गेटवरती ग्रेनाइटवरती कोरलेलं आहे. या उत्तराने जगाला फार मोठा संदेश दिला आणि दुःखाकडे बघण्याचा माणसाचा दृष्टिकोन बदलला. त्याने सांगितलं, या जगामध्ये पाच कोटी मुलं टेनिस खेळू इच्छितात, पण त्या पाच कोटी मुलामधून फक्त पन्नास लाख मुलं हातामध्ये रॅकेट घेतात. त्या पन्नास लाखामधून फक्त पाच लाख मुलं स्कूल आणि युनिव्हर्सिटी लेवलला खेळतात. त्या पाच लाख मुलामधून फक्त पन्नास हजार प्रोफेशनल लेवलला खेळतात. त्या पन्नास हजार प्रोफेशनल्समधून फक्त पाच हजार मुलं फुल टाईम प्रोफेशनल होतात. त्या पाच हजार मुलामधून फक्त पाचशे मुलं विम्बल्डनला खेळतात. त्या पाचशेमधून फक्त चार मुलं सेमीफायनलपर्यंत पोहोचतात. त्या चारमधून दोन फायनलला पोहोचतात आणि त्या दोनमधून फक्त एक जण जागतिक विजेता म्हणून कप उचलतो. आता परमेश्वराने मला तीन वेळेला कप उचलण्याची संधी दिली. संपूर्ण जगामधून ते कप उचलण्यासाठी परमेश्वराने माझी निवड केली. तेव्हा मी कधी विचारलं नाही वाय मी. मग आत्ता जेव्हा माझ्या वाट्याला दुःख आलेलं आहे तेव्हा मी कसं विचारावं वाय मी. सुखामध्ये आनंदामध्ये माणूस कधीच विचारत नाही वाय मी. आणि दुःख आल्यावरती लगेच माणसाची कुरकुर सुरू होते.
You know, मलाच का दुःख, Why me, माझ्याच वाट्याला का, हे प्रश्न माणसाला अशक्त बनवतात, कमजोर बनवतात. माणसाची दुःखाशी आणि अडचणींची, संकटांशी सामना करण्याची शक्ती संपून टाकतात. माणसामध्ये एक हीन भावना निर्माण करतात. माणसामध्ये एक हारा हुआ इंसान ही भावना निर्माण करतात. म्हणून वाय मी असं विचारण्यापेक्षा how can I face this problem, how can I stand in this problem हे विचारा. लक्षात ठेवा, जिंदगी में हर तूफान नुकसान करने ही नहीं आता, कई तूफान रास्ता साफ करने के लिए भी आते हैं. जीवनामध्ये दुःख, अडचणी आणि संकट आपल्याला मजबूत करण्यासाठी येतात, आपलं मनोबल, आपली हिंमत वाढवण्यासाठी येतात. तुम्ही भूतकाळामध्ये डोकावून बघा, जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये दुःख, अडचणी, संकट आलेली आहेत तेव्हाच आपण जास्त शिकलेलो आहोत, मजबूत झालेलो आहोत. आणि जेवढी दुःखाची तीव्रता जास्त तेवढे आपण अधिक शिकतो, अधिक मजबूत होतो. आणि इतिहास आपल्याला सांगतो की ज्यांनी जीवनामध्ये ठोकर खाल्लेली आहे त्यांनीच इतिहास घडवलेला आहे. रॉबिन शर्मा सांगतात, ability of a person is not that how he plans his life, but how he stands and faces the challenges when his plans does not work. मी माझ्या टॉकमध्ये लोकांना अगदी सहज विचारतो की किती जणांच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स आहेत. सर्वजण हातवरती करतात. मग मी त्यांना अगदी गमतीने सांगतो की मला एक जागा माहिती आहे ज्या जागेवरती कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाही, समस्या नाहीत, प्रॉब्लेम्स नाही, दुःख नाही. आणि किती जणांना अशा जागेवरती जाण्याची इच्छा आहे? पुन्हा एकदा सर्वजण हातवरती करतात. आणि मग मी त्यांना सांगतो की अशी एकच जागा आहे, सिमेट्री. फक्त सिमेट्रीमध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी, प्रॉब्लेम, संकट नाहीत. तिकडे लोक अगदी निवांतपणे झोपलेली आहेत. म्हणून प्रॉब्लेम्स हे आपल्या जिवंत असण्याचं चिन्ह आहे. फक्त मेलेल्या माणसाला प्रॉब्लेम्स नाहीत. रात के बाद सुबह का आना तय है. प्रश्न सिर्फ ये है कि आप में रात काटने का धैर्य है कि नहीं. Remember, difficult roads often lead to beautiful destination.